नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मंडळी, Diwali ला गोडाचे पदार्थ तर खूप झाले आहेत, पण आज आपण मस्त खुसखुशीत असा चटकदार पदार्थ तयार करणार आहोत. गोडाच्या पदार्थाबरोबर हा तोंडाची चव वाढवणारा तर पदार्थ झालाच पाहिजे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेचच recipe ला सुरुवात करूया. इथे मी एका परातीमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा आपल्याला हातावरती थोडासा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त एकदम या पदार्थाला उतरतो. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये इथे मी दोन चमचे तेल घालणार आहे, पण तेल आपल्याला पोहे खाण्याचा जो नॉर्मली चमचा असतो आपला त्या चमच्यानेच घालायचा आहे, नाहीतर जास्तीचंसुद्धा होऊ शकतं. तर जास्ती झालं तेल आपलं तर हा पदार्थ तेलकट होणार, त्यामुळे इथे दोनच चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला पिठाला छान चोळून लावायचं आहे, त्यामुळे हा पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो. त्यामुळे आपल्याला हेच बघा अशा पद्धतीने हे पीठ त्याला ना छान चोळून लावल्यामुळे पदार्थ हमखास आपला खुसखुशीत तयार होतो. आता त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर एकदम पण घट्ट करायचा नाही आहे आणि सैलसुद्धा आपल्याला ठेवायचा नाही आहे. जसं आपण चपातीला कणिक मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला दहा मिनिटासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनिटानंतर आपल्याला करायला घ्यायचं आहे. आपण इथे साठा तयार करून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान क्रीमी होईपर्यंत आपण याला फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता का साठा आपला इथे आता तयार झालेला आहे. तर इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत, तर आता आपण करायला सुरुवात करायची आहे. तर पीठ छान असं मुरला गेलेलं आहे. आता आपल्याला ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे बघा आणि ह्याला तीन भागामध्ये डिवाईड करून घ्यायचं आहे. यापासून आपल्याला तीन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. अगदी पातळ पोळ्या आपल्याला लाटायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला तीन भाग याचे करून घेतलेले आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात जर पीठ घेतलेलं असेल तर तुम्ही याच्या चार ते पाचसुद्धा चपात्या एकावर एक ठेवून तुम्ही जर केलात तर आणखीनच हा नाश्ता छान खुसखुशीत आणि क्रिस्पी बनतो. पण माझ्याकडे हा नाश्ता चहाबरोबर खातात, त्यामुळे एकदम त्यांना क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतो. त्यामुळे मी ते पातळ लेअर होण्यासाठी फक्त तीनच पोळ्या लाटून घेणार आहे. पोळी लाटताना आपल्याला सुकं पीठ लावायची गरज नाही बघा, अशाच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा सहज लाटल्या जाते, पण पातळ लाटायचं आपल्याला. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी हा नाश्ता आपल्याला सुरुवातीला पोळ्या ह्या पातळ लाटून घ्यायच्या आहेत. तरी ते तिन्ही पोळ्या मी लाटून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय बघा तरी मी किती पातळ लाटले तुम्ही पाहू शकताय बघा. तर या पोळीवरती आपल्याला जो आपण साठा तयार करून ठेवलेला आहे तो याच्यावरती लावायचा आहे. सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला नाश्ता मस्त तयार होतो.
सगळ्या पोळीला साठा लावून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं सुकं पीठ याच्यावरती घालायचं आहे, त्यामुळे याची पदर छान सुटतात. दुसरी पोळीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला वरून याच्यावरती साठा लावून घ्यायचा आहे. तिन्ही पोळ्या एकावर एक अशा लावून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघा, व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने हे दुमडायचं एकावर एक करून आणि त्या साईडसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं आहे. छान टाईट करायचं बघा आणि पीठसुद्धा आपल्याला थोडं टाईटच मळायचं आहे, त्यामुळे आपला नाश्ता छान क्रिस्पी आणि खुसखुशीत तयार होतो. तर आता आपल्याला हे पुन्हा लाटून घ्यायचं आहे. हा नाश्ता तुम्हाला खारीसारखा जर हवा असेल, पदर जास्त सुटलेले, तर तुम्हाला ह्याच्या पोळ्या जास्त घ्यायच्या आहेत. तर इथे मी तीनच पोळ्या घेतल्यामुळे हा नाश्ता आपला थोडासा क्रिस्पी बनतो, पण खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतो. तर या Diwali ला अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. काहीतरी चटपटीत जर हवं असेल ना तर असा पदार्थ नक्की ट्राय करा. तर पोळी आपली इथे लाटून झालेली आहे आणि त्यानंतर इथे आपण सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं बघा. तर चौकोनी भागामध्ये इथे मी कट करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्ही या नाश्त्याला शंकरपाळीचा सुद्धा आकार दिला तरी चालेल. आता मी ते सगळं कट करून झालेलं आहे बघा आणि तुम्ही ते बघू शकताय बघा, छान एकदम याचा आता पातळ थर जरी असेल ना तरी लेहेर ना खूप छान सुटतात बघा. याचे पदर ना मस्तपैकी इथं सुटलेले आहेत बघा, तुम्ही ते बघू शकताय बघा. त्यामुळेच हा नाश्ता आणखीन जास्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, थोडंसं नॉर्मली गरम करायचं आहे. स्लो गॅसवरतीच आपला नाश्ता हा छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक एक करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये सोडल्यावरती आपल्याला झारा लावायचा नाही आहे, ते जरा वरती आले ना बघा, तेलावरती अलगद हे तरंगायला लागतात बघा, म्हणजेच हा नाश्ता छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो हे याच्यावरून कळून येतं. तर आपल्याला अशा पद्धतीने हे तेल याच्यावरती घालून घ्यायचं आहे, म्हणजे जे पदर छान सुटल्या जातील. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, दुसरी बाजूसुद्धा आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. छान असा सोनेरी रंग आला बघा, तुम्ही इथे पाहू शकताय बघा. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे बाकीचे उरलेले सुद्धा हा नाश्ता करून घेणार आहे. गोडाच्या पदार्थाबरोबर चटकदार काहीतरी खायची इच्छा झाली असेल ना तर असा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, मस्त आणि कुरकुरीत तयार होतो. तर अशा पद्धतीने मी सगळे इथे करून घेतलेले आहेत. Diwali फराळामध्ये मस्त चटपटीत आणि हा खुसखुशीत लागणारा पदार्थ एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.